पैसे देत नाही होय मला? कसा देत नाही ते बघतो. नमस्कार बाबा.
राम राम.
काय तुम्ही शेतामध्येच राहता?
हो, शेतातच राहतो. ही मका डुकर हे रान जनावर खात्यात म्हणून रानातच राहावं लागतंय. कोण म्हणायचं आपण?
आम्ही म्हणजे शासकीय कर्मचारी. म्हणजे शासकीय काही योजना आली की तुमच्यासारख्या माणसाला फिरायला येत नाही.
हो हो हो, खरंय की.
मग आम्ही घरपोच सेवा करतो.
चांगले साहेब दिसतात हो तुम्ही.
काही योजना आली की तुमच्यासारख्याच्या डायरेक्ट घरी येऊन सेवा देतो.
आता आहे का कोणची योजना?
है ना.
कोणची?
लाडका म्हातारा योजना.
या या साहेब, चहा करतो, या ना. चला ना, चहा प्या ना गरीबा माणसाचा.
नाही, नको नको नको, तुम्ही म्हणलात तेवढंच बास.
बर, मग तेवढी करा ना आपली योजना चालू.
अहो, ते काय तुमच्या विहिरीवरचं सोलार आहे का? जायचं की बटन दाबायचं की उचललं खोरं की लागला दारे धराय. नाही लाईटीची गरज, नाही कशाची गरज, असं आहे का? त्याला काही कागदपत्र लागतात.
मग त्याला काय कागद लागते ना?
सातबारा, आट, तुमचा शाळेचा मिरगम, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, मृत्यूचं प्रमाणपत्र, नाही, बँकेचं चेक आणि बरंच काही लागतं.
आता एवढे मोठे कागद आहेत होय साहेब आमच्याकड? मग तुम्हाला काही मी 10-5 रुपये देईन, तुम्हीच काढा कागद.
असं म्हणता होय? आता तसे काम मी करीत नाही कोणाचे, पण तुम्ही म्हातारा माणूस दिसताय म्हणून 1000 रुपये द्या.
बरं, 500 देईन.
500? बरं, असू द्या, या घेऊन.
थांबा इथं, जाऊ नका, मी आणतो मधून.
बर बर, आणा आणा.
हे बघा, पोराच्या मुकाट्या ठुलत, पोरग सारखं पत्ते खेळतय, खिसे तपासतय, म्हणून बाजूला ठुलतय एका गाडग्यात. धरा.
येतो मग.
बरं बरं बरं.
असा काढतो.
एवढंच आपलं म्हातारपणाला झालं खर्च पाण्यापुरतं. बिड्या काड्याला म्हणजे बरं झालं.